हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. माझं बघा काय झालं माहिती आहे का, वजन वाढले, <coughs> त्याच्यामुळे मला थोडंसं चाललं तरी दम लागतो आणि चालत चालत व्हिडिओज बनवणं होत नाही. तर आजचा लास्ट दिवस आहे. खरं तर काल त्यांनी सांगितलं होतं काम बंद आहे, परत रात्री फोन केला, आजचे दिवस या बोलले. आणि मला एका दादांची कमेंट आली होती की कशाला कामाला जाते, घरी कामं नाहीत का? तर हो, घरी कामं आहेत आणि जेवढं शिकू तेवढं कमीच असते. तर मी तिथं जाऊन काहीतरी नवीन शिकली आहे आणि तो करण्याचा माझा प्रयत्न आहे. तर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसेलच की आपण काय बदल करणार आहे ते. तर त्याच्यासाठी बाहेर फिरणं पण गरजेचं असते, जगातले अनुभव घेणं पण गरजेचं असते. त्याच्यामुळं मी गेली होती. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच काय बदलाव होणार आहे शेतामध्ये थोडासा. आणि आजचा लास्ट दिवस आहे. मला आज खरं तर वाटलं होतं नको जायला, कंटाळा केला होता, पण त्यांचं गवत आणायचो ना दोन दिवस, तर त्यांची गवताचे जे हे होते ना तडूप, म्हणजे गवत ज्या ह्याच्यात बांधून आणायचो ते माझ्याकडे होते, म्हणलं ते पण पोहोचून यावे. आणि काल एवढे दिवस बरेच दिवस झाले सगळ्यांची दिवाळी खाल्ली, मग काल लाडू बनवलेत, म्हणलं आपली पण टेस्ट द्यावी. तसं मी पण न्यायची चिवडा, पण माझ्या घरात बाकीचं दिवाळीचं सामान सगळं संपलेलं होतं, मग फक्त चिवडाच न्यायची. मग इतरांची दिवाळी खाल्लेली तो उपकार आपल्या कशाला ठेवायचा, म्हणून आज थोडीशी दिवाळी पण घेऊन चालली त्यांना खायला सगळ्यांना. तर चला शेतात जाऊन भेटूया. ऐक, बाकीच्या दोघी जणी पुढं चालतायत, अजून दोन चार जणी पुढं गेलेत आणि आम्ही चाललोय. तर बाबा चालत चालत बोलणं माझ्याच्याने शक्य नाही, भेटू नंतर बघू. आता दुपारच्या सुट्टीत भेटेल, नाही तर मग संध्याकाळी डायरेक्ट. चौधरी साहेब आमचे तणनाशक फवारतायत. शेरू आ
नाही नाही व पाईपलाईन आहे तर चालू करूया दिवसाची काढा.
चला शेरू, चला चला मामी. कुठं पोहोचल्या ग बाई ह्या म्हशी?
मंदिरात जाऊन काढायचं ते
नाही नको आता, लय उशीर होईल, उशीर होईल लय.
मस्त वाटतंय ते. माझं काढताय काय?
<laughs> दिसत नाही पण तू.
तर चला मंडळी, आजचा माझा लास्ट दिवस होता कामावरचा. आता चालली घरी. किती ओरडती मामीची शेळी. आणि ही अण्णांच्या मामाच्या नातीने माझ्या डोक्याला फुल लावले आणून दुपारी. वेलवेटचं फुलं इकडं मागं लावले, पण मला समोरपर्यंत वास येतो, एवढा छान वास येतो त्याचा, सुगंध येतो एकदम. तर मॅडम घेत आहेत काटक्या चुल चुलीत घालायला म्हणून थांबली मी. बाकीच्या लेडीज गेल्या सगळ्या. असला टोमॅटो सारखा लाल झालाय दिवस हा.
नाही नाही, टोल मध्ये बांधलं राहू दे आता.
कसं आहे वातावरण एकदम मस्त. तर चला आता घरी जाऊनच भेटूया. त्या स्टोलला दावा बांधायचं होतं ना ग सोने. कसं बसले माझं सोनं, कसं बसले माझं सोनं. आणि व्हिडिओ कॉल चालू आहे, बघितलं का?
बघा बघा, आत्तू आली आत्तू.
हर्षू हर्षू, लय ब्राईटनेस दिसतो ह्याच्यात. हर्षुडी हर्षुडी, कोण आहे कोण आहे? अळलळला, अळलळला. हर्षू हर्षुड्या हर्षू.
तर मंडळी
आजचा होता माझा लास्ट दिवस कामाचा आणि इकडे माझी पिल्लू वाट बघत बसलो होतं. माझा दिवस मावळायला गेला होता आणि माझ्या भाचीचा कॉल आला होता. व्हिडिओ कॉल रोज येतो बरं का, सकाळ संध्याकाळ न चुकता. तर बऱ्याच कमेंट आल्या, बरंच काही झालं की कशाला कामाला जाते वगैरे. तर पैसा शेवटी मॅटर करतोच की, पैसा महत्त्वाचा असतोच. <laughs> म्हणून माझं मन काही राहवलं नाही. मला वाटत होतं की सगळ्या बायका जातात आणि आपण घरी बसून राहायचं, घरी बसून कोण पैसे आणून देणार आहे का, म्हणून मी गेली होती कामाला. तर बघू पुन्हा कधी योग आला तर परत पण जाईल. कामाला जाणं काय असं कमीपणाचं नसतं आणि पैसा हा मूलभूत ग गरज झाल्यासारखं झाले आहे. माणसाच्या मूलभूत गरजा तीनच, अन्न वस्त्र निवारा. पण पैसासुद्धा तेवढाच मॅटर करतो बरं का. तर चला मंडळी, आज कामाचा शेवटचा दिवस होता आणि आता उद्यापासून आपलं घरचं चालू राहणार आहे. तर असे होते माझे कामाचे दिवस, मी तुमच्याबरोबर शेअर केले आणि अनुभव पण खूप छान छान आले, खूप भारी वाटलं सगळ्या बायकांमध्ये जाऊन. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचे व्हिडिओ आवडतात, नाही आवडले तरी पण सांगायला काही हरकत नाही बरं का. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.